मी तुम्हाला मग सांगितलेलं आहे की बारामतीच्या वेशीवरच्या मारुती राय आशीर्वाद मला दिलाय स्वप्नात त्याच्यामुळे माझा विजय निश्चित आहे आणि मी बारामतीकरांना आपल्या माध्यमातून आवाहन करेल की मला तुम्ही आपली सेवा करण्याची संधी द्या मी प्रत्येक कुटुंबाला बारामती नगर परिषदेच्या बजेटमधून वर्षाला दहा हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला देईल जर लाडक्या बहिणीला तुम्ही दीड दोन हजार रुपये आमच्यात पैशातलं वाटत असताल तर मी एका कुटुंबाला दहा हजार रुपये मागाल त्याला कारण की मोदी साहेबांनी जी योजना आहे तुम्ही इथं मलिदा म्हणून खाताय सगळे पवाराचे जे, जे मलिदावाले आहेत मलिदा गँग हे सगळे खाती आणि तो सगळा मी निधी इथं देईल अमेरिकेच्या धर्तीवरती शिक्षण सीबीएसई बोर्डाचं शिक्षण या बारामती नगर परिषदेच्या माध्यमातून देण्याची ताकद या ओबीसी दलित असणाऱ्या उमेदवाराच्या खांद्यावरती आली ती मी देऊन टाक दाखवी मला बारामतीकरांनी आपली सेवा करायची संधी द्यायची घरपट्टी जगात कुठं नाही एवढी घरपट्टी या नगर परिषदेमध्ये आणि सुविधा काय आहेत काही सुविधा नाहीत त्यांचे जे तुम्हाला सगळे पत्रकार बांधवांना माहीत आहेत त्यांचे जे लोक आहेत त्यांचे जे नगरसेवक पदाधिकारी आहेत त्यांच्या मोकळ्या रानात रस्ते झालेले आहेत परंतु इथल्या दलित बहुजनांच्या वास्त्या बकास केलेल्या आहेत इथं शिक्षणाचं काय सुविधा आहे दाखवाय मला आरोग्याची काय सुविधा आहे खाजगी दवाखान्यात जावं दाव लागतं म्हणून मी शिक्षण आरोग्य आणि सुरक्षा जर पंधरा वीस दिवसाला मर्डर बारामतीत होतोय जर पंधरा वीस दिवसाला फसवणार पिक आलंय लुटणाऱ्यांचं रस्त्यावर जे लुटमार होती ही सगळं पोलीस स्टेशनला पत्रकार बांधवांना बारामतीकरांना माहीत आहे हे जे हायवा आहेत हायवा बारामतीत मी बंद केलेले ह्या एका एका मालकाच्या दीडशे दोनशे हायवा आहेत या सर्वसामान्य बारामतीकारांच्या नाहीत सर्वसामान्य बारामतीकारांना कुत्र्याच्या मौत देणारी हायुवा ह्या बारामतीतून हे काळूराम चौधरींनी बंद केली आणि आज पाठीमागल्यापासूनच पण आज हा केसर हा केसर या, या महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा ब्रँड आहे आता ते त्यांना अधिकार नाही फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस हे जे पक्ष आहेत या कुठल्याही पक्षाला फुले शाहू आंबेडकरांचा अधिकार राहिलेला नाही त्यांनी नावच द्यायचं नाही जी कारण फुले शाहू आंबेडकरांची लढाई या महाराष्ट्रात जे दबे कुठले लोक आहेत त्यांना न्याय हक्का अधिकार देण्याचं काम सर आणि काळूराम चौधरी इमाने येत करणार आहे ते करत राहणार आहे विश्वास वाटतोय तुम्हाला बारामतीची जनता निवडून हा बारामतीची जनता काळूराम चौधरीलाच निवडून देणार आहे आणि अजितदादांनी कारखान्याला दहा हजाराचा रेट काढला होता काळूराम चौधरी मुळे बारामती नगर परिषदेच्या प्रत्येक मतदाराला अजित पवारला वीस हजार रुपये मताने पैसे द्यावे लागणार आहे दादानी जर करोड तेतीस करो, करोड रुपये किती म्हणले तीन हजार तीनशे कोटीचा निधी आणला तर दादानी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे दादा मताला पैसे देतो आणि मग दादानी जर निधी आणून विकास केला असेल तर माणसांना पैसे मा, लोक तरी बारामतीकर पैसे घेतील का नाही दादा पैसे वाटतो त्याच्यामुळे बारामतीकरांनी चुपचाप हाती छाप गपचिप जायचंय हातीला मत द्यायचंय पैसे बिदा आताच घ्यायचं निभार आणलेत तर <laughs> आपलेच आणलेत आपल्या गोर महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचं पैसे यांनी आणलेला आहे चौदा हजार कोटीचा चा निधी यांनी वळवलाय एस टी एसटीचा ओबीसीच्या पोरांत मेडिकलचं काय झालं मेडिकलचं आरक्षण बंद झालंय आणि मला दाखवा बारामती सहकारी बँकेने किती ओबीसी एस ला निधी दिलाय कुणाला रोजगार उपलब्ध करून दिलाय रोजगार तर काय नाही ज्यांचे हातगाडे होते त्या पतारीवाल्यांना त्या रस्त्यावरून हाकलून देण्याचं काम अजितदादानी केलेलं आहे त्याच्यामुळे दादा निधी ही ती त्यांच्या त्यांनाच माहित आहे ती तीन हजार तीनशे कोटीचा निधी आमच्या सहाशे कोटीचं पाण्यात दगडे लावलेत सहाशे कोटीचे दगडे लावलेत अहो सत्त्याण्णव लाख रुपयाचा संडास बांधले अजितदादानी बारामतीत <laughs> मग जो लाख रुपयाचा संडास बांधायचा असेल त्याच बारामतीत प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये काळूराम देणार ना प्रत्येकाला वन बीएचके देणार ना प्रत्येकाच्या पोहरालात सीबीएसई बोर्डात नगर परिषदेचे शिक्षण शिक्षणाच्या शाळा मी चालू करणार आणि आरोग्याच्या ज्या खासगी ह्याच्यात लुटमार होती नगर परिषदेच शंभर खटांचं हॉस्पिटल उभा करणार तुम्हाला काटकर समितीचा अहवाल आहे काय नगर परिषद जाळल्या हिदळली नव्हती ती जाळली होती, होती। आणि त्या दाळण्या जाळण्या पाठीमाग पवार पवारांच्या जी राष्ट्रवादीच्या लोकांची नाव काटकर समिती आणि जोशी समितीने अहवाल दिला त्याच्यामध्ये यांना दोषी धरलंय यांनी दीडशे फुट बोर खाल्ली होती त्याचं बिल साडेचारशे फुटाचं काढलंय यांनी दगड साठ रुपयाचा लावलंय त्याचं बिल चारशे ऐंशीच काढलंय जो ब बल्ब जो बल्ब तीनशे तीन हजार रुपयाचा आहे त्या बल्बची किंमत यांनी अकरा हजार रुपये लावली आणि फुटपाथ मोठे आणि रोड बारके बनवलेत आणि रस्ता बनवून दादा विकास होत नाही रस्त्यावरती गरीब माणूस जिवू शकत नाही रस्त्यावरती गरीब माणूस झोपू शकत नाही आणि झोपला तर अजितदादाचं सलमान खान हे बारामतीतले आहेत चिरडून मारतील त्याच्यामुळे त्या रस्त्याचा जाहिरातीचा सगळा पर्दाफाट येणाऱ्या काळात काळूराम चौधरी हाके साहेबांच्या साथीनं करणार आहे प्रचार आमचा कधीच झालेला आहे दवा आम्हाला गुन्हा दाखल केला ना त्याच दिवशी काय प्रचाराला सुरुवात झाली फोटो गुन्हा दाखल केलेत ना जरांगे शिव्या देतोय त्याला अटक करा म्हणून आम्ही मोर्चा काढला आणि त्या आमच्यावरती गुन्हा दाखल केलाय माझ्यावर तर आकाशाने केलाय हा के सरांचा काय संबंध आहे काय बेकायदेशीर बोललो होतो कोण तिथं तुमची लोक बोलली त्यांच्यावर गुन्हा नाही आणि माझ्यावर केला मी तर एका हमालाच पोर काय शेड्यूल कास्ट आहे सर बी काय मोठ्या का तर आहे आम्ही सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि सरांच्या एस सी एस टी ओबीसीच्या मताच्या आधारावरती मी हे करणार आहे आणि मीडियाला सांगतो ज्या भुजबळ साहेबांचा फोटो राष्ट्रवादीवाल्यांनी टाकू दिला नाही बिहारला त्या भुजबळ साहेबांचा आशीर्वाद काळूराम चौधरीला आहे आणि भुजबळ साहेबांना अजित पवारला सांगा भुजबळ साहेब माझ्या बरोबर आहे मुंडे बी माझ्या बरोबर आहेत हाके सर तर फॉर्म भरायलाच आहेत राहिलेले आता कोण आत ओबीसीचे नेते जेवढे बी त्यांना बी हाके सर आणि काळूराम चौधरी विनंती करणार सरकारी शाळांची मी सांगितलं ना अमेरिकेच्या धर्तीवर सीबीएसई बोर्डाच्या नगर परिषदेच्या शाळा बनवणार प्रत्येका प्रत्येक प्रत्येक वार्डामध्ये एक शाळा असेल प्रत्येक वार्डामध्ये आणि त्या अमेरिकेच्या धर्तीवर असेल शिक्षणाला एक रुपया फी घेणार नाही आणि मी आज फॉर्म भरलाय राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मी तुमच्या माध्यमातून विनंती करील तुमच्या घरातल्या तुमच्या पाहुण्या रावळ्याच्या कुठल्या बी पोराला पवारांनी जर त्यांच्या संस्थेत फ्री मध्ये ऍडमिशन दिला असेल माझ्याकडे येत नाही तर कुठल्या ओबीसी कार्यकर्त्याकडे जायचं त्याला पुरावा द्यायचा की फुकट ऍडमिशन पवारांनी केलंय माझा उमेदवारी अर्ज मी माघारी घेईल फक्त मला फुकट कुणाला दिलाय राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य बारामतीकारांना तर दारात उभा करत नाही ती कोरोनाच्या वेळेस काय झालं हे बारामतीकारांना माहित आहे कोरोनात काय सेवा दिली का लुटमार केली नुकतं तुम्ही सरकारचं पैसे घेत होता आणि इथं बारामतीत लुटमार करत होता आम्हाला बेड भेटू दिला नाही बेडच्या वेळेस ताई फोन उचलत नव्हती दादा उचलत नव्हता रोहित उचलत नव्हता पार्थ दिसत नव्हता जयला कळत नव्हतं जय उन्हात तर आजारी <laughs> पडतोय इतकी सांगणार का आम्हाला त्याच्यामुळं विजय निश्चित आहे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारा बघा आजी दादाकडे पैसे लिहित ती पैसे संपतील जेलमध्ये जाईल कशात बी जाईल पण माझ्याकडची जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची शुधरे ती कधीच संपणार नाही ती अविरत माझ्या नंतर देखील चालणार आहे त्याच्यामुळे मी माझ्याकडे विचारधारेचा खादा नाही आणि मी अजितदादांना आणि अजितदादाचा जो कोण उमेदवार ती जाहीर करता त्यांना तुमच्या माध्यमातून आव्हान देतो नगर परिषदेच्या समोरासमोर तुम्ही विकासाचं पर्व दाखवा मी तुम्हाला मलिदेचा खाल्लेला पुरावा दाखवावरती आरोप केले पुले शाह आंबेडकरांच नाव घ्यायचं आणि मारवतनाच्या लुटलं काय सांगत महारवतनाच्या नाही मांगांच्या बी लुटल्यात जो रामोशाच वतन तुम्ही राहतो सहयोग कुणाच्या दा दादाला इचरा आणि दादाला म्हणाव तू सहयोग सोसायटीची बांधली ती वतनाची आहे का नाही वतनाची आहे मी तर बाबासाहेबांचा आहे म्हणून खरं बोलतो तू तु पवारां तुम्ही जर पवारांचा असल तर खरं सांगताल तो उतारा आहे तुम्ही नसताल दाखवत तर माझ्याकडे पुरावा आहे तुम्ही हे बारामतीत मी दाखवतो रामोशी वतन लुटलंय मातंग वतन लुटलंय महार वतन लुटलंय फोला तो जमीन घेतली सुताराला घेतली टाकार यांच्या घेतल्यात टाकाऱ्यांना तर राष्ट्रवादी भवन कोणाच्या जागेवर आहे सांगा तुम्ही दादा तुम्ही ज्याच्यात मुलाखती काल घेतलीत ती टाकारी वतनाच आहे आणि ती महागारी जमीन द्यायची तयारी करा नाहीतर हे पाचशे रुपयात तुम्ही कोरेगाव पार्कला कोरेगाव पार्थ केलं पाचशातच पाश्चात कोरेगाव पार्कचं कोरेगाव पार्थ केलंय आणि यात सत्तेचा दुरुपयोग आहे त्याच्यामुळे हे चालणार नाही इथं फुलेशाहू आंबेडकर चालणार Yes. Okay.